एकूणच मला जी परिस्थिती या ठिकाणी पाहायला मिळते ती प्रचंड प्रतिसाद उदयन महाराजांना मिळतो आहे त्यामुळे त्यांचा विजय निश्चित आहे भ्रष्टाचारावरून आता सुद्धा तुम्ही बोललेला आहात परंतु आज यामिनी जाधवांचा जो अर्ज भरलेला आहे काही काळापूर्वी तुम्ही कोरोना काळात चोवीस बारा महिन्यामध्ये चोवीस महिन्यामध्ये अडतीस प्रॉपर्टी घेतल्या त्यांना अर्ज उमेदवारी ऐका कोरोनाच्या काळात जो भ्रष्टाचार झाला त्याचे बोलविते धनी कोण होते हे सगळ्यांना माहिती आहे आणि त्यांना आम्ही लवकरच एक्सपोज करणार आहोत पण शरद पवारांनी ज्या आज टीका केली आहे की मला सुद्धा मोदी साहेबांचं कुटुंब माहीत आहे परंतु मी त्यावरती भाष्य करणार नाही मी माझी पातळी सोडणार नाही ही छान पद्धत आहे सगळं भाष्य करायचं आणि मग म्हणायचं मी भाष्य करणार नाही पण त्यांनी करावं ना मोदीजींचं जीवन हे एका खुल्या पुस्तकासारखं आहे त्यामुळे ज्याला जे भाष्य करायचं त्याने ते करावं जेव्हा तुम्ही त्यांच्यावर भाष्य कराल ते उलटून तुमच्यावरच येईल